सात समंदर पार मैं तेरे पीछे पीछे आ गई, मैं तेरे पीछे पीछे आ गई. जुल्मी मेरी जान, ओ जुल्मी मेरी जान, तेरे कदमों के नीचे आ गई. सात समंदर, सात समंदर पार मैं तेरे पीछे पीछे आ गई, मैं तेरे पीछे पीछे आ गई. जुल्मी मेरी जान, ओ जुल्मी मेरी जान, तेरे कदमों के नीचे आ गई. सात समंदर, सात समंदर पार. आता येते का आवाज? सांगा कमेंट करून सर्वात आधी मला सांगा की आवाज येते की नाही तर. हां, नाही तर मी बोलत बसेन आणि तुम्हाला आवाजच नाही येईन. म्हणून म्हटलं पहिले मला सांगा बुवा आवाज येऊन राहिला की नाही. हकदार केलं तुला, मतदार केलं तुला, माणसात बसून माणूस केलं तुला, तरी तू साल्या बैमान झाला. माझ्या बाबासाहेबाला तू असा कसा, माझ्या बाबासाहेबाला बैमानच झाला, माझ्या बाबासाहेबाला. हकदार गेलं तुला, मतदार गेलं तुला, माणसात बसून माणूस केलं तुला. चला या लाईव्ह मध्ये. दिल ले ले, हा दिल दे कर, दिल ले ले. मी एका मिनिटामध्ये लाईट लावून आली.
आता येते का आवाज सांगा लवकर कमेंट करून. ओ संजू भाऊ, आशिष भाऊ, अजून सगळे होते नव्हते ते सगळे लाईव्ह मधले भाऊ, सांगा लवकर मला आवाज येऊन राहिला की नाही तुमच्यापर्यंत बरोबर कमेंट करून सांगा लवकर. आवाज येऊन राहिला का? हम्म? सांगो सांगो मेको भी सांगो, मेरा आवाज भी आ रहा है की नहीं तुमपर्यंत? सारे का सारे का मा हाँ निशांत, हेलो आंटी, हॅलो बेटा, कैसे हो निशांत बेटा? आता येतोय? हा आता येतोय का? बरं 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 बरं, ओके.
हा बोल ना.
हो हो हो.
कधी येऊ राहिलो आम्ही? अं, तू सांग ना मग. तू सांग बाकी तू लागलं तर तुझे पेपर सुरू होते ना.
हाय हाय आंटी, हाय. आता येतोय, येतोय ना? येतोय येतोय येतोय.
पापा पाहू ना मग आता पापा म्हणून पापा म्हणे की म्हणे वीस तारखेपर्यंत पाहू म्हणे, घरून जाऊन येऊ म्हणे तोपर्यंत.
हा अरे सॉरी सॉरी सिद्धार्थ दादा, काय झालं होतं काय माहीत, फोन आले अचानक हो. लाईव्ह मध्ये यायच्या आधी म्हणजे मी बाहेर आली, बाहेर आल्याबरोबर आवाजच गेला. मगाशी काय झालं होतं? मगाशी काय झालं होतं? मगाशी काय फोन पडला होता ना तो?
काय माहीत.
फोन पडला होता म्हणून तसं झालं होतं.
पाहून ते.
फोन पडला, फोन पडल्यामुळे मग त्याचा आवाजच गायब झाला, मुकाच झाला होता तो फोन डायरेक्ट.
अरे बाळा ऐकतो का मग?
माझ्या प्रीतीच्या फुला ग, सांग कसं वाटतंय तुला?
हे मग मग तू ये ना मग.
हम्म.
तू ये जर मग जसंच मी पापाला विचारून घेते आज जर आपल्या जर या वीस तारखेपर्यंत काही करायचं असेल तर आपण सोबतच तिकडून येऊन आपण सर्वजण.
काय कोण आहे? सिद्धार्थ ताड. हॅलो हॅलो पूजाताई, हॅलो. कुठून बोलून राहिले लाईव्ह मध्ये आल्या सांगा मला कमेंट करून.
हा तर मी विचारते पप्पाला आणि सांगते.
पूजाताई टोके.
हम्म? हो हो.
हम्म, लाईट गेली ना म्हणून बाहेर यावं लागलं, घरामध्ये रेंज नाहीये, म्हणजे अंधार अंधार वाटते म्हणून मग बाहेर आली आता. हॅलो, चला करा पुढं पण कमेंट.
ठीक आहे का?
हॅलो, मला वाटलं <laughs> ताई मुकीच बिचारी झाली.
कोणते पराठे
नाही बाबा, मुकी नाही झाली तुमची ताई. मुकी होणार असं होऊ शकत नाही. होणार का कधी सांगा? ताकी ताई मुकी गिकी होत नाही हो, ताईच्या मनावर आहे. लयच काही झालं तरच ताई मुकी होते दहा मिनिटासाठी, तशी जास्त नाही.
लावतो म्हणजे लांबच नाही. हो.
स्वयंपाक झाला का रोशनी?
हो.
नाही संतोष दादा, स्वयंपाक राहिला.
हो हो.
आज मला आमंत्रण आहे हो जेवणाचं. आमंत्रण दिलं मला रानटी दादाने दिलं आमंत्रण, अजून लय भावाने दिलं.
तयार वगैरे तू आहे ना मी सांगते तुला.
आज संध्याकाळी मला त्यानं जेवायला बोलावलं, मस्त बकरा आहे बकरा, बकरा पार्टी खायला बोलावलं सहपरिवाराले, माझ्या नवऱ्याले, माझ्या लेकराले, मले. आज स्वयंपाकाले सुट्टी.
नागपूर हो का? नागपूरवरून बोलून राहिले का? बरं बरं, thank you हा, thank you लाईव्हमध्ये आल्याबद्दल.
अय सोनू, सोनू, अं, हे का तुझ्याकडे संभार आहे का?
आलं आलं काही लक्षात?
हा,
हम्म, काय आलं लक्षात? काही लक्षात नाही आलं बुवा. काय लक्षात यायला पाहिजे? गाणं म्हटलं होतं तुम्ही, माझ्या प्रीतीची फुला रे, आता कसं वाटते तुला? आणि त्याच्या पुढे माझ्या काही लक्षात आलं नाही. तुम्ही कुठून आहात? अहो मी अकोल्यातून आहे. तुम्ही सांगा. तुम्ही पुण्यामधून बोलत आहात? नागपूरमधून, सॉरी हां, नागपूरमधून बोलून राहिले. मी अकोल्यामधून बोलत आहे.
ते पन्नीत अडकून ठेवलंय ना.
हम्म, ताईचं तोंड म्हणजे रेल्वे इंजिन. वा, असं आहे ना. नाही बोललं तर मग म्हणता की ताई बोलून नाही राहिली, ताईचं तोंड वाजून नाही राहिलं, ताईचा आवाज येऊन नाही राहिला, ताई मुकी झाली वाटते, अरे ताई दवाखान्यात घेऊन चला, अरे ताईचा आवाज गेला, अरे ताई मुकी झाली, अरे तिला कोणतरी दवाखान्यात न्या रे ताईले, अशी म्हणता. आणि ताई बोलायला लागली तर ताईचं तोंड म्हणजे रेल्वे इंजन पा वाजतच राहते, आहे की नाही बरं? हम्म हम्म काय रानटी दादा, थांबा आता मला घरी येऊ दे, तिकडे आल्यावर तुम्हाला सांगतो मग मी. हम्म राम राम मंडळी, राम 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 राम. ओम साहेब कसे आहे सांगा बरं. मुकुंद दादा, मंडळी करा रे यायले पण राम राम. लाईक पण करा रे, इथले जण हा लाईक करत नाही. हम्म तुमच्या का खात्यातले पैसे कटू राहिले का रे बापू? ताई तुम्हाला इंग्लिश वाचता नाही येत का? नाही ना, तुम्ही इग्नोर करता इंग्लिश कमेंट. ओ मला वाचता नाही येत हो ताई. येते येते, कमीत कमी, कमीत कमी. पाणी यायला लागलं म्हणून नाही, पाणी यायला लागलं म्हणून कपडे बाहेर आहेत असं म्हणायचं होतं मला. पण मला इंग्लिश वाचता येते, पण कमीत कमी, जास्त नाही. आपल्याला गर्व नाही पण त्या गोष्टीचा, कारण की मी मराठी आहे. मराठी मला बोलता येते, स्पष्ट मराठी, शुद्ध मराठी पण बोलता येते, वऱ्हाडी पण माझी भाषा बोलता येते आणि इंग्रजी तर एकदम बिंदास बोलता येते, गावरानी. पण मला गर्व नाही त्या गोष्टीचा, कधीच नाही झाला गर्व. अगं ताई तुझ्या व्हिडिओ पाहून आलो मी. असं होय का? माझा व्हिडिओ पाहून कोण आहेत हे? जरांगे पाटील दिसून राहिले मला तर बापा. हम्म राम राम जरांगे साहेब, बोला कशा सांगा. तुम्ही डीपीवर फोटो गिटो छान ठेवलेला आहे, मला वाटून राहिले बरं तसेच म्हणून म्हटलं बरं. हां, रोशनी ही रोशनी नमस्कार. हां तुळशीदास भाऊ महिपाल बोलो, कशी आहे? हं सांगो, इतने दिन किधर गए थे सांगो मेरे को. खूप छान गोड आहेस. ओके. हा काय म्हणतात ताई, एकदम मनमोकळी, मनात काही ना ठेवणारी. हा मला येतच नाही इंग्लिश, तर काय सांगू मी. इंग्लिश येते म्हणा. हां प्रेट पुरतीच येते, जेवढं प्रेटमध्ये शिकवत जात ना तेवढंच येते, त्याच्यावरचं नाही. कारण की एक्स्ट्रा क्लास नव्हते ना, मग एक्स्ट्रा कुठून येणार? जाऊ दे ना तिकडे. आपण मराठी लोक, मराठी येते ना, बस झालं, जाऊ दे तिकडे. पाऊस यायला हो ना, पाऊस यायला, कपडे काही व्हायला नाही, पण पाऊस यायला. मग कपड्याचा वास पण तसं येते कुंबट एकदम.
मला वाटलं चंद्रावरून यावं लागलं लागतंय ताईला दवाखान्यात न्यायला. हा, आता तुम्ही तटूनच पाहायचं काम करा फक्त. पा पा तिथूनच पा, तिथूनच चालू होतं. अरे ताईचा आवाज गेला वाटते, अरे ताई मुकी झाली वाटते, अरे ताईला दवाखान्यात न्यावं लागते, अरे हिचा आवाज गेला रे, इले दवाखान्यात न्या रे कोणीतरी, अरे ताईचा आवाज गेला रे, असं चालू होतं. पण एक जण नाही आलं कोणी. हम्म असे असतात का भाऊ? हेट. शिक्षण किती झालं तुमचं? माझं शिक्षण असं उलचक झालं नाश्ता पाण्यापुरतं. हा, नाश्ता पाणी पोटभर झालं नाही. जसं असं पोटभर पाहिजे तसं, आणि पोटभर आपण असं सटवट खातो ना, तसं सटवट झालं नाही. असं नाश्ता केला उलचक उलचक अर्धपोटी, तसं अर्धपोटीच झालं. उलचक उलचक नाश्ताच करायला लावला माय बापा म्हण, बाई बस झालं, नाश्ता झाला, बस झालं बाई, लग्न करून टाक, पत्र वाचता येते ना, बस झालं. म्हटलं अबे मग पत्राचा जमाना नाही रे म्हटलं बापू, आता म्हटलं कॉईन बॉक्सचा जमाना आहे, मोबाईलचा जमाना आहे म्हटलं. हां, मोबाईल पण होते त्यावेळेस म्हणा माझ्या लग्नाच्या वेळेस. म्हणजे मी काही अशी सत्तर ऐंशी वर्षाची नाही बरं, माणसांनी तर आजी आहे की काय, पण सांगते मी. पण म्हणत बस झालं बाई, शिकून कुठे आपल्याला बॅलिस्टर बनावं लागते सांगा. असे होते भारी राहिलं मग. दोन number like done, thank you Tulsidas दादा. आणि तुझं नाव रोशनी आहे, मग दाजीचे नाव काय? हरीश. दाजीचं नाव हरीश, कारण की रोशनी त्यांच्या जीवनात आली. हरीश हसून हसून बेहाल झाले मग. हरीश, हरीशच्या जीव जीवनामध्ये रोशनी आली, मग ते हसून हसून हालाचे बेहाल झाले त्यांचे. <laughs> दाजीचं नाव प्रकाश. प्रकाश नाही दाजीचं नाव हरीश आहे, हरीश, प्रकाश नाही. <laughs> लाईक केले, thank you. हा, <laughs> दोन दोन लाईक. मगाचं लाईक, आताचं लाईक खात्यात लिहून ठेवा मला, मी पैसे पाठवून देतो, टेन्शन घेऊ नका. मी तुम्हाला सगळे जास्त तुम्हालाच पैसे पाठवून देईन. हा, लय मोठे दोन चार करोड रुपये तर मला एकूण एक्स्ट्रा पाठवून देईन. हाय संदीप दादा, बोला कसे हा? हम्म ओ संदीप भाऊ, चहा पाणी झालं की नाही हो? सांगा बुवा मला. लाईनला काय झालं काय माहितले का? तरी बत्तीस चौतीसच्या संगत, बत्तीस चौतीसची संगत, बत्तीस चौतीस नाही हो, चौतीस नाही. तुम्हाला सांगतो मी, तीन आणि दोन बत्तीस, बत्तीस आणि किती होतात हो मग हे बाई? चौसष्ट, चौसष्ट आणि दोन सहासष्ट, टोटल सहासष्ट फिक्स. हां, हॅलो जी, हॅलो जी, हॅलो जी, हॅलो जी, हॅलो जी, बोलो जी. चाय झाला जी? हो जी. अरे अरे अरे, हे जी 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 आहे असं जी जी र जी. चाय झाला जी. अभी मैंने चाय किया और पिया और इधर को आई आप लोगों के साथ गोष्टी करने को. दोन चार करोड बस झाले का? हां, तेच म्हटलं मी दोन चार करोड रुपये मी शिल्लक पाठवतो एका परी माझ्या रानटी दादाले, कारण किती चांगले आहेत हो. मला ते चंद्रावरून पाहून राहिले ना, हाय की नाही बरं? रानटी दादा बाय बाय. कसे आहे सांगा मला कमेंट करून. मग चारच राहिले. मग सांगा बुवा आता. आपण रिअल रिअल बोलतो, जे आहे ते खनक धनक काम आहे आपलं. हम्म, लपेटी फपेटी खोटं गिटं बोलून आपल्याला बिलकुल येत नाही. लेकाचं कन्फर्ट ना मग हाताला काय होते लेका काय माहिती लेका नाही कशीच कसे हात होतात. हं. कनपटनं कपड्याचा वास तर खास येते, पण हाताचं बेहाल होऊन जातात. मला गरीब भाऊ तुलाही गरीब भाव दिसत नाही का पैसे पाठवायला? गरीब भाव दिसत नाही का पैसे पाठवायला? भाऊ गरीब भाऊ आहेत होय माले. रानटी दादा, रानटी दादाला पाठवते म्हटलं मी दोन चार करोड रुपये. दादा टेन्शन घेऊ नका, मी आहे ना तुमची लाडकी बहीण. लाडकी बहीण असल्यावर भावाला टेन्शन नाही पैशाचं. पाठवते म्हटलं म्हणजे पाठवते. बंदी जिंदगी जाईन तेवढे कमवायला दोन चार क- बंदी जिंदगी काय हो, दोन चार करोड रुपये काय म्हणता तुम्ही? तुम्ही फक्त मला सपोर्ट करा. पा यू यू कमावतो, यू यू कमावतो. फक्त तुम्ही सगळेजण मला सपोर्ट करा, मनापासून सपोर्ट करा. नाही तो अटून अटून सपोर्ट करसान, अटून अटून नाही, अटून अटून मनापासून इथून सपोर्ट करा, इथून की नाही. रोशनी ताईले सपोर्ट करू गड्या आपण. हां, रोशनी ताई कशी आहे? एकदम मस्त आहे. रोशनी ताईला सपोर्ट करू गड्या. मग पाय आपण दाखवू की खरंच चांगलं होते, पण काही होते काय माहीत. हम्म, त्यातल्या दहा वीस लाख तर मला पाठव. हा दहा वीस नाही, आपल्याजवळ असं चिल्लर चाललर आपण नाही. अहो मोठी धाटी बहीण आहे हो तुमची, टेन्शन घेऊ नका. दहा वीस लाख काय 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 एवढी चिल्लर म्हणजे काही पण नाही. एवढं मनानं मला खराब समजलं का? दहा वीसच लाख पाठव ना, अख्खे पन्नास, टोटल पन्नास, पन्नास फिक्स एकदम. नो टेन्शन हा. उद्या संध्याकाळ लोक तुमच्या घरी, नो टेन्शन. पहा नाही तर खुशखबर तुमच्या घरी उद्या संध्याकाळी. पहा सिद्धार्थ दादा, उद्या संध्याकाळी लोक तुमच्या घरी खुशखबर, पन्नास लाख हजार. बहीण योजना अह काय जोकर लडकी योजना, बहीण योजना काय हो? मला काय समजलं नाही हो.
आली लाईन आली, आला थंडीचा महिना, झटपट. लडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना. एवढे पैसे मी कधी आयुष्यात बघितले नाही, तेवढे पैसे बघून मला येड लागायचं. नाही, मी पहिलेच डॉक्टरला घेऊन येणार मग घरी, नो टेन्शन. हां हां, मी डॉक्टरले पागलायचं दवाखान्यातलं जो डॉक्टर असते ना त्याला घेऊन येणार, म्हणणार दादा डॉक्टर दादा मी तुम्हाला वाटलं तर रक्षाबंधनला राखी बांधणार हो, पण मा भावाले पागल होयापासून वाचवा. मी ते पन्नास एक लाख रुपये देऊन राहिले मी सध्या आता सिद्धार्थ दादाले. सिद्धार्थ दादाला मला पन्नास लाख रुपये द्यायचे आहेत म्हणणार. मी सिद्धार्थ दादाला पन्नास लाख रुपये घ्यायला घेऊन चालली, पण त्यांना जर म्हटलं पागल गिगल नाही झाले पाहिजे, त्यासाठी तुम्हाला पण संग नेतो. हां, पण आता त्यातलं पन्नास लाख रुपये पाहून डॉक्टर पागल होणार का तुम्ही होणार याची गॅरंटी मी नाही घेऊ शकत. हां, का तुम्ही राहिले डॉक्टरच पागल होते की काय एकाएकी एवढे मोठे पैसे पाहून, असं नाही झालं पाहिजे की झालं आहे की नाही बरं? तुम्हाला काय वाटते सिद्धार्थ दादा? हम्म. चला तर बाय, आता खूप उशीर होणार, मी अभी स्वयंपाक करती, अभी मेरी वीडियो भी बनानी बाकी है रे बाबा, मेरे को स्वयंपाक भी करना पड़ता, अभी वीडियो भी बनानी पड़ती, अभी भाकर भाजी भी करनी पड़ती अभी. चलो तो मैं जाती अभी, बाय बाय. हाँ, सकाळी ये जा माझ्या लाईव्हले, जास्त विचार करू नका हो. नाही हो, जास्त विचार नाही करत. मग अगोदर चार दिवस डॉक्टरला पाठवून द्या. मग अगोदर अगोदर चार दिवस डॉक्टरला पहिलेच पाठवून दे का? पैसे आले का पंधराशे? नाही ना रितिका ताई, आलेच नाही, एक रुपया पण नाही आला. आले नाही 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 नाही. ओके चला तर बाया, भेटू आपण उद्या. बाय, आता स्वयंपाक करते मी. सॉरी रितिका ताई, आता तुम्ही आल्या आणि मी लाईव्हमधून बंद करू राहिली लाईव्ह. तर काय म्हणतात, थांब एवढे पैसे पाठवले म्हटल्यावर लाईक करू तर करू दे. <laughs> करा करा लाईक करा. आमचे तर आज चालले, आमचे तर चालले, तुमचे आले आणि चालले पण पैसे आहे ना, माय आलेच नाही हो, काही जातीन आलेच नाही, अजून नाही आले. म्हणून तर तुम्हाला सगळ्यांनी सांगितलं ना मी की मी लाडकी बहीण नाही, शिंदे साहेबाची सावतर बहीण आहे. सावतर बहीण म्हटलं की द्यावा नाही वाटत ना बिलकुलच, तशी सावतर बहीण आहे मी. नमस्कार रोशनी. नमस्कार सचिन दादा, नमस्कार नमस्कार, बोला. नमस्कार हो भाऊ. बरं चला तर बाय. हा, मी आता उद्या येणार लाईव्हमध्ये, खूप वेळ झाला आणि तुम्ही सचिन दादा आता आले, नमस्कार करून राहिले. काय राजू कसे आहो, किती वेळची मी लाईव्हमध्ये बोलून राहिली. चला तर बाय, हा, उद्या भेटू. सॉरी.